नमस्कार सर्वांना, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज मी करते एक रेसिपी. मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यात मी असं म्हटलं होतं की ह्या भाजीची रेसिपीचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर शेअर करेन. आज मी ती रेसिपी करते. आता ओळखा बघू दे ती कोणत्या भाजीची रेसिपी आहे. नाही ओळखलात? चला मीच सांगते तुम्हाला. आज मी करते वेलीवरून काढलेल्या ताज्या ताज्या पडवलाची चविष्ट भाजी. मी माझा व्हिडिओ एक शेअर केला होता, जेव्हा वेलीवरनं मी पडवल काढले तो व्हिडिओ शेअर केला होता, तो तुम्ही बघितलात की नाही? नसेल बघितला तर लगेच बघा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. आता मी त्या पडवलाची रेसिपी आता करते, ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि त्या पडवलाच्या भाजीला मी काय काय साहित्य घेतले ते पण तुम्हाला दाखवते. चला बघूया. वेलीवरून काढलेले पडवल घेतले, त्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेत मी 2 कांदे, 2 टमाटर धुवून घेतले, 4 मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. आम्ही जास्त तिखट खात नसल्यामुळे मी फक्त मिरच्या 4 घेतल्यात. तुम्हाला जर लाल तिखट हवं असेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, पण शक्यतो पडवलाची भाजी आहे ना हिरवीच छान लागते. आणि मी घेतले आता हळद, गरम मसाला, मीठ, राय आणि जिरं, किचन किंग मसाला, हिंग आणि हे डाल मी चण्याची डाल घेतली आहे. ही 1 तास मी अगोदर भिजवून घेतलेली आहे. आणि फोडणीसाठी घेतलं आहे मी तेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी सर्व आता मी चिरून घेते. मला तुम्हाला एक विचारायचं आहे, पडवल जेव्हा आपण चिरतो आणि पाण्यात टाकतो धुवायला आणि मग फोडणीला घालतो, बरोबर? कोणी कोणी असं करतात की पडवल ना चिरून त्या मीठ लावतात आणि मीठ एका ताटामध्ये घेऊन असं चुरतात आणि त्यानंतर मग धुतात. असं चुरतात का हो? मी तर असं करत नाही, कारण का असं चुरून जर मीठ लावून चुरून आपण धुतल्याच्या नंतर जर फोडणीला घातलं तर त्याचा सर्व रस निघून जाणार. आता मी ही माझ्या पद्धतीने करते, तुम्ही कशी करता ते नक्की मला कमेंट करून सांगा. चला आता मी ही भाजी सर्व चिरून घेते. हे असं करून आहे ना पडवलाचे मधोमध 2 तुकडे करून आतमधल्या ज्या बिया वगैरे आहेत ना हे सर्व काढून साफ करून घेते मी आणि नंतरला मग बारीक बारीक चिरते.
कढई मी तापायला ठेवले. भाजीसाठी बघा मी अशी कढई घेतली. आता त्यात टाकते मी तेल. या भाजीला सुद्धा आहे ना एक थेंब पण पाणी नाही लावायचं. मी डाल पण स्वच्छ धुवून घेतले 3-4 पाण्यातून. पडवल पण धुवून घेतलेत आणि पाणी नितलायला ठेवलं मी एका पातेलीमध्ये जाली. आता फोडणीला टाकते मी राय आणि जिरं. जिरं जरा तडतडले, आता टाकते हिंग. आणि आता यासोबतच मी गॅस जरा मंद करते आणि त्यात टाकते कांदा आणि टमाटर. कांदा, टमाटर, मिरची टाकले मी फोडणीला. राय, जिरं आणि हिंग पण टाकलं आणि जरा हे चांगलं तळलं पण गेलं बघा, चांगलं मस्त झालं आहे. आता मी टाकते यात सर्व मसाले, हळद, किचन किंग मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकजीव करून घेते आणि मग डाल आणि पडवल टाकते त्यात. हिरवी भाजी केली ना, हे बघा रंग काय छान दिसतो बघा, आहे ना. ओ हे बघा, आता तेल पण सुटलंय साईडला आहे बघा. आपलं हे सर्व मसाले, कांदा, टमाटर चांगलं मस्त तळलं पण गेलंय, तेल पण सुटलंय. म्हणजे तुम्ही म्हणाल काकी तुम्ही तेल तर जास्त टाकता, हो बरोबर आहे, पण तरी पण साईडला सुटलंय तेल बघा, आहे ना. आता मी टाकते यात डाल, कारण का मी डाल शिजवून नाही घेतली आहे, कारण का पडवलाला ना शिजायला जरा वेळ लागतं. जर दोडक्यामध्ये डाळ टाकायची असेल ना तर तिला 1-2 शिट्या करून घ्यायच्या कुकरमध्ये. पडवलामध्ये टाकण्यासाठी ना मी डाळ शिजवून नाही घेतली आहे, 1 तास फक्त भिजवून स्वच्छ धुवून घेतले मी. आता मी टाकते अगोदर याच्यामध्ये चण्याची डाळ.
कांदा, टमाटर आणि मसाले सर्व टाकल्यानंतर मी अगोदर डाळ टाकून घेतली आणि जरा झाकून ठेवलं. आता टाकते मी यात पडवल. पडवलाचं पूर्ण पाणी सगळं व्यवस्थित निघून गेलंय, म्हणून या पातेलीमध्ये मी ना असं जरा जाली अशी वाकडी करून ठेवून देते, म्हणजे सर्व पाणी निथळून जातं. हे बघा, मी आता ना फक्त पडवल चिरलं आणि धुवून फोडणीला घातलं. बघा, दोन पडवलाची भाजी किती झाली ती बघा. आणि जरी भाजी जास्त झाली तरी पडवलाच्या भाजीमध्ये चण्याची डाळ तर असलीच पाहिजे. ती जोडीच आहे, पडवलनी चण्याची डाळ, दोडकं चण्याची डाळ, दुधीमध्ये सुद्धा मी टाकते चण्याची डाळ. अशी परसवातनं भाजी काढलेली शेतातली, म्हणजे आता परसवातनं भाजी काढलेली ती शेतातली म्हणायला काय हरकत नाही. मग अशी ताजी ताजी भाजी आपण आणून बनवतो, त्याची चवच निराली असते. त्याच्यामध्ये आहे ना, म्हणजे खरं म्हणजे कोकणामध्ये पाण्याची पण चव निरालीच असते. आणि तुम्ही असं हे सर्व साहित्य नाही टाकलात ना तरी नुसतं तिखट मीठ तेलामध्ये केलात ना लसणीमध्ये, अरे एक नंबर होती ती भाजी, होय की नाही? तुम्ही हे ना यात बटाटा पण टाकू शकता. मी बटाटा टाकला नाही, कारण का आम्हाला दोघांना ही भाजी भरपूरच झाली. बघा, मी आता या भाजीला एक थेंबसुद्धा पाणी लावलेलं नाही आहे आणि गॅस पण मी मंद ठेवला आहे. आता मी 10 मिनिटासाठी झाकण मारून ठेवते, चांगली शिजू दे वाफेवरती. आता मी बघते आपली भाजी. हा, हे बघा पाणी किती. हा, ताजी ताजी भाजीचा सुगंध पण काय येतोय आणि काय छान झाली भाजी बघा. तुम्हाला सांगू का, ही भाजी ना मला मिळते म्हणजे कशी सांगू तुम्हाला, एक सांगते मी. माझ्या घराच्या शेजारीच ना गुरांचा रस्ता आहे. तुम्हाला मी व्हिडिओ खूप सारी शेअर करते. माझ्या गेटच्या बाहेरच गुरं जातात, बकऱ्या जातात. म्हणूनसाठी ना मी ना घराच्या भोवती चिऱ्याची बाउंड्री घातलेली आहे, म्हणूनसाठी ही मला भाजी मिळते. पण मी माकडांचं काय करू शकत नाही, माकडांना कोण काय करणार आता. <laughs> गुरांची तर मी सोय केलेली आहे चिऱ्याची बाउंड्री घालून, पण माकडांचं काय करायचं. म्हणूनसाठी आहे ना ही भाजी तरी मिळते हो मला, कारण का माझ्या घराच्या शेजारून बाप बाप रे, अख्ख्या वाडीची गुरं आमच्या घराच्या शेजारून जातात. शेजारीच रस्ता आहे आणि काय मस्त दृश्य सकाळचा, गुरं जातात ना, खरंच मला खूप आवडतं. भाजी आपली झाली आहे, डाळ का शिजलेली नाही आहे बरोबर. हे बघा, जरा अजून ठेवते नाही, जरा शिजू दे वाफेवर.
भाजी आता बघते मी. हां, हे बघा, परफेक्ट झाली आता, एकदम छान झाली. हा हा, आता यात घालते मी किसलेला ओला नारळ. मीठ पण चेक करायचं हो, आपण जरी चवीनुसार मीठ घातलं तरी मीठ चेक करा. मी पण मीठ चेक केलं, सगळं व्यवस्थित आहे. चला, आपली भाजी आता पडवल आणि चणा डाळ भाजी आपली तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आहा, गरमागरम. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला पडवलची भाजी, दही, काकडी आणि भात? मी हे सजवलेली थाली तुम्हाला कशी वाटली नक्की मला यावरती एक कमेंट करा. वेलीवरून काढलेली ताज्या ताज्या पडवलाची चविष्ट भाजी. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही मी सजवलेली थाली तुम्हाला कशी वाटली नक्की मला यावरती एक कमेंट करा. हा, माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या माझ्या व्हिडिओला आणि या तुमच्या ताईला नक्की एक लाईक करा. धन्यवाद.